नमस्कार. किती वाजता तुम्ही आलेले आहात?
झालं 1-1.5 तास सगळ्यांना.
1-1.5 तास झालेला आहे.
हो.
सकाळी कितीला बोलवलं तुम्हाला? नमस्कार. इमारत, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, बरं का. तुमचं नाव अनिल भोर, बरोबर? हे शासनाने म्हणजे शासनाकडून यांनी उपलब्ध केलेले हे पत्र आहे बरं का. ते तुम्हाला मी ह्याच्यावर दाखवू. तुमचं कार्ड आहे ना हे? तुम्ही इथं काम करता याचा काय पुरावा? तुम्ही बांधकाम मजूर याचा काय पुरावा? हे तुम्ही आधार कार्ड दाखवलंय मला. आधार कार्डच्या आधारे हे व्हॅलिडिटी आहे का? तुम्ही आतापर्यंत कुठल्या कुठल्या साईटवर काम केलंय?
असं मजूर म्हणून.
केलंय का? हो. हे बघा, यांच्याकडे असं कार्ड आहे.
आहे ना, माझं आहे ना.
दाखवा ना ते.
त्याच्यात फुटे कार्ड राहिले ते. आहे ना, माझं काय आहे.
हा, हे बघा, असं कार्ड असते, बरोबर. तुम्ही ताई किती वाजता आलेले आहात?
आम्ही 4 वाजता आलेलो आहे.
सकाळी 4 वाजता तुम्ही आलेले आहात.
हो.
4 वाजता लाईन येऊन उभे राहिलेले आहात.
नाही, हे तुमचं त्यांचं आधार.
हा, हे त्यांचं आधार. तुम्ही एकत्र आहे का दोघं?
नाही नाही नाही, माझं आधार कार्ड इकडे.
बर बर. हे तुमचं ओळखपत्र आहे, बरोबर?
4 वाजता.
4 वाजता आलाय. कुठून आलाय तुम्ही?
आळंदी.
आळंदी. तुम्ही आळंदी, तुम्ही चिंचवडून आलेले.
मी चिंचवडवर.
बरं, तुम्ही आतापर्यंत कुठल्या कुठल्या साईटवर काम केलंय?
चऱ्होली, चऱ्होली गावात.
चरोली गावावर तुम्ही काम केलेलं आहे, म्हणजे ऍक्च्युअली तुम्ही लाभार्थी आहे. मला असं कळलंय की काही लोक बांधकाम कामगार नसताना सुद्धा काही एजंट लोकांना पैसे देत आहेत आणि ते साहित्य घेऊन जात आहेत, बरोबर? तुम्ही त्याच्यावर बोलू शकणार नाही, मला माहिती आहे, कॅमेऱ्यासमोर बोलता येणार नाही तुम्हाला. बस, तुम्ही किती वाजता आलेला? सकाळी 6 वाजता आलेला. आता 10:30 आलेले तर का नाही बरं हे सुरू झालेलं वाटप? तू कुठून आलाय मित्रा?
देवरोड सर.
तुझ्याकडे आहे का कार्ड वगैरे? ते बघू बरं. काय काय मिळणार आहे तुला?
भांडे पेटेच आहे सर.
भांड्याची पेटी मिळणार आहे, बरोबर? हे तुला पत्र दिलेलं आहे. अच्छा, हे ताब्यात घेण्यासाठीचं हे पत्र आहे, म्हणजे हे पत्र जो दाखवेल त्याला ती वस्तू मिळणार. तुमच्याकडे हे का कार्ड आहे त्याचं नोंदणीचं?
कार्ड आहे की सर.
बघू बरं. कुठल्या कुठल्या साईटवर काम केले तुम्ही आतापर्यंत?
मी शिर्केमध्ये आहे सर, विकासनगरमध्ये, देवरोडमध्ये.
कुठल्या? बीजी शिर्केमध्ये.
हां, बीजी शिर्के.
बर, हां, कॉन्ट्रॅक्टमध्ये आहे.
हो.
बर, मोबाईलमध्ये दाखवताय का?
हो, मोबाईलमध्ये ठेवले.
ठीक आहे, प्रत्यक्ष आहे का बघूया. हां, बर. तू कुठून आलाय बाळा? हा,
इथूनच सर. आता मागच्या हनुमान.
किती वाजता आलाय तू?
मी 7:30 आलो
7:30ला आलेला आहे. तू इथं राहतो, लोक जवळ आहे म्हणून आलायस का?
सर. नाही, मी 7:30.
बरं, तू आतापर्यंत कोणत्या कोणत्या साईटवर काम केले? बिल्डरचं नाव माहिती आहे?
मी नाही, माझ्या बायकोचं आहे कार्ड आणि ती मावडला होते, आम्ही तिथे राहायला पहिला.
हा, अच्छा, तुझ्या बायकोचं कार्ड आहे आणि तू लाईनमध्ये उभा आहे, बरोबर?
हा, हो, कारण तिच्याकडे 2 महिन्याचं भाडं ना म्हणून.
अच्छा, त्यांच्याकडे लहान मुलं आहे. बरं, काय नाव याच्यामध्ये?
आकांक्षा वगैरे भांड्याचं बॉम्ब.
आकांक्षा भगत. त्यांचं कार्ड वगैरे आहे का तुमच्याकडे? बघू. मित्रांनो, काल आपण जे काही मोहीम सुरू केली त्याच्यामुळे आज खऱ्या अर्थानं या लाईनमध्ये 90% लोक आज खरे आहेत बरं का, की ज्यांच्यासाठी योजना आहे त्यांच्याकडे कार्ड आहेत आणि त्यांच्याकडे हे अधिकृतरित्या कार्ड आणि हे पत्र आहे बरं का. काल बरेच लोक असे मला सापडले की ज्याच्यामध्ये ते बांधकाम मजूरच नव्हते, फक्त एजंट लोकांना 1,500 5,000 रुपये देऊन लाईनमध्ये उभे होते आणि त्याच्यामुळे ज्या खऱ्या लोकांना मिळायला पाहिजे त्यांच्यावर तो अन्याय होत होता, म्हणून काल आम्ही व्हिडिओ काढला होता. ठीक आहे, यस आहे. तुम्ही किती वाजता आलाय मावशी?
9 वाजता आलेला. आतापर्यंत कोणकोणत्या साईटवर काम केलं? एखाद्या बिल्डरचं नाव आठवतं? काम केलंय साईटवरती? गमेलं कशाला माहिती आहे म्हणतात माहिती आहे का? फावडं कशाला म्हणतात माहिती आहे का? वीट कशाला म्हणतात माहिती आहे का? सिमेंट माहिती आहे ना? ओके, बरं. मग तुमच्याकडे कार्ड आहे का ते? हे पत्र आहे का? बरं कार्ड नाही तुमच्याकडे? दिलं नाही का तुम्हाला?
नाही अजून.
का दिलं नाही? किती वर्षापासून काम करताय तुम्ही?
हो, एक दोन वेळा केलेले आहेत बरं का काम, म्हणजे बांधकाम चालू होतं ना तिथं आमच्या तिथं, तेव्हा केलेलं.
किती दिवस केलेले तुम्ही ते?
आम्ही हो, नाही, आठवडाभर केलं.
आठवडाभर? 4 दिवस? आठवडाभर केले तुम्ही. बरं, बिल्डरचं नाव आठवत आहे? नाही, असं अचानक केलं ते. बरं, ठीक आहे, हरकत नाही. कार्ड तुमच्याकडे नाही आहे.
नाही.
बरं, तुमच्याकडे आहे का मावशी कार्ड? पत्र आहे का ते?
पत्र पण नाही.
मग तुम्ही लाईनमध्ये कसं काय उभे राहिल्यात? तुम्हाला कसं मिळणार? कार्ड नाही तुमच्याकडे, पत्र नाही, कसं काय करायचं बरं?
आहे ना सरांकडे, सरांकडे.
कोणत्या सरांकडे? ते कार्ड पैसे दिले तुम्ही तिकडे, ते काढून आणणार आहे, तोपर्यंत तुम्ही लाईनला उभे आहात, बरोबर? हा. मावशी तुम्ही कुणाला?
आम्ही आळेफाटा.
आळे फाट्यावरून आले तुम्ही. तुमच्याकडे आहे का ते कार्ड?
ते आज देणार आहे.
आज कार्ड देणार आहेत तुम्हाला. आणि पत्र दिले?
आहे.
हे पत्र दिले ना तुम्हाला? बघू मित्रांनो, हे पत्र त्यांना दिलेलं आहे. तुम्ही हे वस्तू वाटप करताय, तिथं गोळा करण्यासाठी लाईनमध्ये उभे राहा, पण यांना अजून कार्ड दिलेलं नाही. कार्ड आज मिळणार आहे त्यांना. बरं, म्हणजे पहिले तुम्ही वस्तू ताब्यात घेणार आहे, मग तुम्हाला कार्ड मिळणार आहे. सध्या फक्त त्यांच्याकडे आधार कार्ड आहे बरं का मित्रांनो. म्हणजे तुम्हाला सुद्धा ह्या योजनेत घुसायचं असेल ना, तर तुम्ही एखादा एजंट पकडा, 1.5, 2, 5 हजार रुपये त्याला द्या आणि आधार कार्ड फक्त त्याला दाखवा, लगेच तुमचं पत्र ठाट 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 टाईप होतंय. त्याला पण चांगले पैसे मिळतात. एक लिटरचे 1.5, 2, 5 हजार रुपये, यांचाही फायदा आहे. 10 हजाराची वस्तू 5 हजारात मिळते. आळे पडवून आले मावशी तुम्ही, लांबून आले खूप. तुम्ही किती वाजता आले मावशी? ताई 9 वाजता आले.
9 वाजता आले.
तुमच्याकडे आहे? हा आहे. यांच्याकडे ओळखपत्र आहे. तुमच्याकडं आहे? आहे, म्हणजे खऱ्या अर्थानं आहे. तुम्ही किती दिवस काम केले बरं बिल्डिंग इमारतीवरती? कोणत्या बिल्डरकडे केले?
आमच्या इकडे गावालाच गेले तिकडे.
गावाला केले. कुठं?
खेडला.
खेडला. खेडपासून आले तुम्ही?
हा.
बरं, तुम्ही कुठल्या बिल्डरकडे काम केले?
मी सोलापूरची.
सोलापूरहून आले तुम्ही. मग सोलापूरच्या माणसांना पुण्यात व्यवस्था आहे वाटप की पुण्या सोलापूरमध्ये ना सोलापूरमध्ये?
नाही, मग इकडं राहते ना मी. आता इकडं राहायला इथलंच आहे, देहूचा.
पत्ता कुठला आहे तुमचा?
देहूचा आहे.
आणि प्रत्येक कार्डवरती हे लिहिलेलं आहे बरं का, ऑल टाईप ऑफ हेल्पर्स. हे सगळे हेल्पर्सची लाईन आहे. बांधकाम म्हणजे ते बिगारी असतात आणि बाकी कडी असतात वगैरे, असे कोण नाही, सगळे ऑल टाईप ऑफ हेल्पर्स आहेत. शासन खूप उदार आहे बरं का, सर्वांना सरसकट, आपण म्हणतो की नाही, सरसकट आरक्षण, सरसकट कर्जमाफी, सरसकट लाभ, ते असं सगळं आहे. तुम्ही सोलापूरच्या आणि इथला पत्ता कुठे तुमचा?
देहूचा आहे.
जिल्हा पुणे. यात दिसतंय नोंदणीचे ठिकाण पुणे दिसतंय कामासाठी, पण तुम्ही सोलापूरहून आता आलेला आहात, खास ही योजना चालू झाली म्हणून, बरोबर ना?
ते कामासाठी इकडे आलेत ना, हा, मग इथं आधार कार्ड.
ओके. हा, तुम्ही कुठून आलाय?
कळंब.
कळंब, उस्मानाबादवरून आले.
नाही, मंचर.
मंचरचं कळंब. बार. मावशी तुम्ही कुठून आलात? तू कुठून आली बाळ?
खामगाव. खामगाव.
खामगाव कुठलं?
जुन्नर.
माणिकडोह, जुन्नर.
जुन्नरवरून आले तुम्ही. बर, तुमच्याकडे हे पत्र आहे आणि तुमचं हे कुठे, हे जे कार्ड असते बघा, ह्या ताईंकडे कार्ड आहे.
कार्ड नाही.
हे त्यांच्याकडे कार्ड आहे.
नंबर लावायला गेले आज भेट, आज भेटन आम्हाला.
हा, आज भेटेल तुम्हाला कार्ड. अच्छा, तुमच्याकडे कार्ड नाही अजून, आज कार्ड भेटेल. साधारणपणे किती वर्ष काम केल्यानंतर ह्या योजनेत लाभ घेता येतो हे सरकारने स्पष्ट करायला पाहिजे बरं का. नाही तर बघा, आता मी हे माझे कपडे बदलतो आणि फक्त गणवेश चढवतो, टोपी बी घालतो मजुराची, लगेच ह्या लाईनला उभा राहतो. एक पत्र तर मला कोणी टाईप करून देईल आणि ओळखपत्र बनवून येईल, ते नंतर येऊ देत. आधार कार्ड माझ्या गाडीत आहे, लगेच मी पण लाईनला उभा राहू शकतो. अशा प्रकारची सरकारची म्हणजे मागेल त्याला किट, पण अर्थात जो देईल टेबला घालून त्याला किट. तुम्ही कोणाला मावशी?
जुन्नर.
जुन्नरवरून आले बरं, खूप लांबून. हे तुमच्याकडे पत्र आहे.
हो.
एजंटला किती रुपये दिले तुम्ही?
नाही.
नाही दिले का? बरं ठीक आहे. तुमच्याकडे कार्ड आहे का ते?
नाही, आज भेटल.
का हो? आज भेटणार आहे.
हो.
बरं, तुम्ही पहिले वस्तू ताब्यात घेणार आहे, मग तुम्हाला कार्ड मिळणार आहे.
हा, मग भेटल.
बरं, पण देणार आहेत ना कार्ड?
हो हो.
बरं ठीक आहे. तुम्ही कुठे आले बापू? जुन्नरवरून आले. तुमचं पत्र कुठे? पत्र आहे ना मग?
हो आहे.
आहे हो, दाखव की. बर, हे पत्र आहे. बर, कुठून मिळालं तुम्हाला हे पत्र?
जुन्नर.
हा, जुन्नर म्हणजे कोणाकोण?
जुन्नरवरून. जुन्नरवरून.
लय गुटखा खाताय अहो, एवढ्यात तर तुमचं लेकराबाळाचं शिक्षण होईल, एवढा तर गुटखा तुम्ही तोंडात रोज घेऊन फिरताय. हा, ही मेलवरती आले तुम्हाला तर. हे बघा, अबाउट it's blank, काय लिहिले पत्रावरती? अबाउट ब्लँक. आणि ईमेलवरती आले ते पत्र घेऊन हे बापू जुन्नरवरून आलेत बरं का. हा, म्हणजे ऑनलाईन सुद्धा भ्रष्टाचार होऊ शकतो बरं का, की मेलवरती हे पत्र फक्त ठापकन घ्या आणि लाईनला उभे राहा. तुमच्याकडे कार्ड आहे का त्याचं? याचं
नाही, ते काढायचे आता काढणार.
कधी येणार आहे तुमचं कार्ड?
भेटणार आहे आज.
आज भेटणार आहे. कुठे भेटणार आहे?
ऑफिसला.
अच्छा, म्हणजे पहिले तुम्हाला वस्तू मिळणार आहेत आणि तिथे सोबत कार्ड पण मिळणार आहे. ओके. तू कुणाला आहे बाळा? तुझ्याकडे काय आहे का? तू लाईन लाव बाय. तुम्ही दोघं एकत्र आहात का? बर, मग तुम्ही दोन साहित्य वाटप घेणार का एकच घेणार? बर. कामगाराचं नाव धनश्री शिंदे. कुठून आलाय ताई तुम्ही? जुन्नरवरून आलाय. किती वाजता निघाले सकाळी करून? सकाळी 6ला. लाईनला किती वाजता आले? 10 वाजता. 10:30 वाजलेत ना. आहे का तुमच्याकडे कार्ड असं? नाही अजून. कधी मिळणार हो तुम्हाला कार्ड? किती दिवस चकरा मारायच्या? किती पैसे भरले कार्डसाठी बाळा? किती भरले ताई?
काय झालं, ते भांडी भेटलेली पण ते पैसे नाही भरले.
हा,
2-3 हजार रुपये आतापर्यंत बहुतेक.
2-3 हजार रुपये गेले असतील, पण यांना कार्ड द्यायला पाहिजे ना. ठीक आहे, पैसे कुणीतरी घेतलेत, पण ते कार्ड शिवाय तुम्हाला मिळणार कसं?
नाही नाही,
कुठल्या? इथं कुठेतरी ऑफिस आहे, बरोबर ना?
ते काय बोलले, जिथं समजा ते तुम्ही हे फॉर्म सबमिट करणार ना, तिथं तुम्ही आधार कार्ड दाखवा, तुम्हाला कार्ड मिळून जाईल.
हा हा, ओके ओके, असं केलंय का?
हो.
2000 रुपये पण तुमचे ते मिळायला पाहिजे बरं का तुम्हाला. 2000 घेतलेत, पण तुमच्याकडे आता ते कार्ड नाहीये. पहिले तुम्हाला किट घ्यायला सांगितली आणि तिथेच तुम्हाला कार्ड पण देणार आहे.
हो, कार्ड होते काय सांग.
म्हणजे योजना तत्पर आहे बरं का, की तुम्हाला मेलवरनं किंवा कुठून तरी हे पत्र मिळून जाईल, त्यात तुमचं नाव येईल, त्या नावासकट तुम्ही आधार कार्ड घेऊन तिथं जायचं, किट वगैरे सगळं ताब्यात घ्यायची आणि मग तुम्ही बांधकाम मजूर असल्याची नोंदणी करायची आहे. म्हणजे पहिले तुम्ही लाभ घ्या आणि त्याच्यानंतर मग तुम्ही त्या योजनेमध्ये घुसा.
म्हणजे योजनेत आहात म्हणून लाभार्थी नाही, तर तुम्ही पहिला लाभ घ्या, त्यात घुसा, घुसखोरी करा, एजंट लोकांना काय असेल ते द्या आणि लगेच ऑन the spot त्याच तारखेला तुम्हाला मिळणार आहे. जे कार्ड मिळतं ना त्याच्यावरती काय काय लिहिलेलं असते, त्याच्यात डेट ऑफ इश्यू हा मोठा इश्यू असणार आहे मित्रांनो. कार्डवरती डेट ऑफ इश्यू, जसं आपल्याकडे अर्धा महाराष्ट्राची जन्मतारीख 1/6 असते, 1 जून, तसा मला इथं काहीतरी कार्यक्रम दिसतोय की तुम्हाला तिथे गेल्यानंतर कार्ड देणार आहेत. खरं तर हे कार्ड पहिलं द्यायला पाहिजे. 6 महिने तुम्ही काम केले, वर्षभर काम केले, 2 वर्ष केले, आणि ज्यांनी जेवढे वर्ष जास्त काम केले ना त्याला तेवढ्या त्या वस्तूची गरज आहे, त्याला पहिलं ते दिलं पाहिजे. आता काही लोक तर एक दिवस काम केले, काही लोक तर आजच लाईनला उभे राहिले, तर आजच ते मजूर होणार आहेत आणि आजच ते हुजूर पण होणार आहेत. मजूर पण आहेत आणि आजच हुजूर पण आहेत. ब्रिटनमध्ये 2 पक्ष आहेत, मजूर आणि हुजूर, ते दोन्ही एकाच ठिकाणी तुम्हाला लाईनमध्ये आज तुम्हाला दिसलेले आहेत. आणखी बरं काय
आपलं कायमस्वरूपी काम आहे.
तुमचं कायमस्वरूपी आहे ना, पण तुम्हाला एक सूचना माझी पक्की आहे बरं का, तुम्ही जेवढ्याचा गुटखा तंबाखू खाताय ना तेवढ्या लेकराबाळाचं शिक्षण होईल. आजपासून तुम्ही सोडा. सोडणार का? कबूल करा बरं, सांगा बरं तिकडे बघून, सोडणार म्हणून. हा चांगले, शपथ तुम्हाला शिवाजी महाराज.
फेसबुकला असतं तुम्ही.
हो असते असते, येस.
युट्यूबला जास्त.
हा युट्यूब फेसबुक सगळं चालू आहे. तुम्हाला काय बोलायचं आहे का? तुमचं कार्ड आहे का? तुम्ही का उभे यांच्या सोबत आले का तुम्ही?
विशेष आहे.
बरं बरं ठीक. तर मित्रांनो अशी ही सकाळपासून लोक आलेली आहेत, लांबून लांबून आले आहेत, यांना आजच्या ज्या वस्तू मिळाल्या पाहिजेत असं आमचं म्हणणं आहे. अर्थात हे पाहून तपासून बरं का की ते खरोखर बांधकाम मजूर आहेत, खरोखर ते काम करतात आणि खरोखर त्यांना त्याची गरज आहे. नाही तर काय होईल, ज्यांना गरज नाही त्यांना दिलं तर ज्यांना गरज आहे त्यांना ते मिळणार नाही आणि गरजू लोकांनाच ते मिळावं याच्यासाठीच आमचा हा लढा आहे. आणि बऱ्यापैकी आता तुम्हाला ती पाठी पण गाडी उभी दाखवतो, त्याच्यावर जय हनुमान लिहिले बरं का. अजूनही त्या गाडीमध्ये त्या तशाच पेट्या आहेत आणि 10:30 वाजले तरी अजून वाटप सुरू केलेलं नाही. 2 कारणं असू शकतात. काल आपण जो व्हिडिओ काढला त्याच्यामुळे शासनाने आता चौकशी बसवलेली असेल, शासनाचे आता डोळे उघडलेले असतील की आता पिंपरी चिंचवडमध्ये घोटाळा होणे नाही आणि महाराष्ट्रात पुढे घोटाळा करणे नाही, कारण रयतेचे शासन, सनय छत्रपती शासन हा पक्ष महाराष्ट्राच्या क्षितिजावरती उदय झालेला आहे, जो भ्रष्टाचार, घराणेशाही, बेरोजगारी याच्या विरोधात उभा आहे. आणि मला वाटतं मी एका राजकीय पक्षाचा पहिला अध्यक्ष असा असेल की जो ग्राउंडवरती जाऊन, फील्डवरती जाऊन सामान्य माणसाचे प्रश्न समजून घेऊन ते सोडवतोय आणि जे अधिकारी याच्यात घोटाळा करतायत त्यांचे हातपाय बांधतोय. धन्यवाद.